राज्यातील महायुतीच्या सरकारमधील मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते अब्दुल सत्तार यांनी गुरुवारी जालना लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा पराभव करणाऱ्या काँग्रेस कल्याण काळे यांचा सत्कार केला आहे. आपल्या काही कार्यकर्त्यांमध्ये दानवे यांच्याविषयी नाराजी होती आणि त्यांनी दानवे यांच्या विरोधात काम करून कल्याण काळे यांना निवडून आणले याची कबुली देखील दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपला प्रासंगिक करार आहेत, असेही मंत्री सत्तार म्हणाले. त्यामुळे सत्तार हे येत्या काळात पुन्हा काँग्रेसमध्ये परतण्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत जालना मतदारसंघातून कल्याण काळे हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. त्यांनी महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव केला. पराभव करणाऱ्या काळेंचा महायुतीचेच घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी सत्कार केला. काळे हे आपले मित्र आहेत म्हणून आपण त्यांचा सत्कार केला, असे मंत्री सत्तार यांनी सांगितले. त्यासोबत त्यांनी पत्रकारांशी बोलताना आगामी काळातील त्यांच्या वाटचालीचे संकेत दिले. अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे यांच्यातील संघर्ष जुना आहे, परंतु दोघेही महायुतीत असल्याने यावेळी सत्तार यांनी दानवे यांचा प्रचार देखील केला. मात्र आता सत्तार यांनी काळे यांचा सत्कार केल्याने तसेच काळे यांच्या विजयात आपला काही कार्यकर्त्यांचा वाटा असल्याचे विधान केल्याने केल्याचे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अब्दुल सत्तार म्हणाले, राजकारणात कोणी कुणाचा शत्रू किंवा मित्र राहत नाही. यावेळची निवडणूक ही निवडणूक एका माणसाच्या हातात नव्हती, ती सर्वसामान्य माणसांनी हातात घेतली होती. दानवेंना कमी मते पडण्यात वेगवेगळी कारणे आहेत. कल्याण काळे यांच्या विजयाचे खरे शिल्पकार मनोज जरांगे पाटील हे आहेत. त्यांनी दानवेसोबत तीव्र नाराजी दर्शवली होती. मी दानवे यांचा प्रचार केला, पण माझ्या काही कार्यकर्त्यांची नाराजी होती. लोकसभेत आमची मते घेताना विधानसभेत मदत करत नाहीत, अशी भावना कार्यकर्त्यांनी दानवे यांनाही बोलून दाखवली होती. माझ्या काही कार्यकर्त्यांनी काळेंना मदत केली हे मी कबूल करतो, परंतु माझ्याबद्दल शंका कुशंका करण्याचे कारण नाही, असे देखील मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? रावसाहेब पाटील दानवे यांच्या पराभवाला अब्दुल सत्तार हे जबाबदार आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.